तुला सुरुवात करते. Stitching With Surekha सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर महिला दिनाचा आमचा डिनर आहे. आम्ही आलो Hotel Captain इथे. तर आता कोण कोण आलं मी तुम्हाला दाखवते. इथं लाईटिंगमुळे किती क्लिअर येईल त्याचा अंदाज नाही आहे, पण खूप छान आहे. बऱ्याचदा आम्ही येऊन गेलेलो आहे या हॉटेलला. माझ्या मीटिंगसाठी ते मी नेहमी येते. ह्यावेळेस सुचवलं की आपण इथे हे करूया आणि पुढे गार्डन आहे आणि व्हेज नॉनव्हेज सगळी सोय आहे इथं. तर आता कोण कोण आलं आहे तुम्हाला असंच दाखवते मी तुम्हाला आणि त्यांच्या गप्पा बघा. लाईटमुळं बरोबर येत नाही आहे. हा केक वर्षाने बनवला आहे. खूप सुंदर ती केक बनवते आणि खूप जण तिला ऑर्डर देतात. तर हा केक खास वुमन डेसाठी तिने बनवला होता. कशी आहे सूपची टेस्ट? सोनू टेस्ट कैसा है सूप का?
बहुत मस्त है.
इकडे अस्मिता येते येते येते. कसं आहे कसं आहे सूप?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, टेस्टी Very very tasty.
टेस्टी आहे. More वहिनी सूप कसं आहे?
अजून टेस्ट नाही केला.
टेस्ट नाही केला अजून. इकडे आला
शेव
शेव छान आहे.
आता खरा डान्स सुरू होईल सूप प्यायल्यानंतर.
आता फक्त सूप बद्दल सांगा.
इतका भूक लागली त्यामुळे बसून बसून नाचलो.
हे बघ मनीषा इतकी चमकते की काय लाईटीमुळे विचारायचंच नाही.
काय बोलताय?
हा मग घ्या घ्या.
घ्या घ्या चमकताय काय?
अख्खा उजेड पडला इथे.
म्हणून खूपच छान, खूपच छान.
हा ज्योतीने बनवलंय सूप. हा
मिनेश घरी.
ए इकडे आता. हा ज्योती
एकदम छान.
लेती बैठती बैठती बैठती, रुक रुक फोटो लेती.
आम्ही आल्यापासून आम्हाला काय सूप सर्व केलं ना, सूप, बाकी म्युझिक सिस्टम आहे, सगळं स्टार्टरमध्ये काय veg crispy, chicken crispy, veg Manchurian, chicken काय होतं सिक्स्टी काय होतं ते जे काय होतं ते छान, खूप छान.
हे बरं आहे. नॉनव्हेज वाल्यांचं व्हेज पण खातात.
व्हेज मंचुरियन.
आम्ही छान होतं, मस्त आहे.
छान होतं. कसं वाटलं?
छान आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला हा सराउंडिंग एरिया
आम्ही येतो ना, आम्ही आलेलो आहोत.
आलेले आहेत ना? हा. तर नेहमी येतो, पण आता पहिल्यांदा आपण टाकत आहे.
आम्ही फॅमिली पण येतो इथे.
तर आपण आपण नेहमी दुसरीकडे जातो ना, बंद
दुसरीकडे तिथे आपल्याला आपलं असं फ्री नाही वाटत आपल्याला.
आणि इथं मस्त वाटतंय.
इकडे अ, ह्याच्यामध्ये ओपन गार्डन असल्यामुळे बरं
Open garden आहे ना. आणि मस्त, कसली भीती नाही, गर्दी पण नाही, काहीच नाही. आणि मनसोक्त जायचं की राहायचं, रूम पण
पूर्ण आतमध्ये आहो ना.
नाही नाही राहू आपण एक दिवस राहू.
आहे. राहू? राहू दे.
एक दिवस नाही,
एक पजामा पार्टी करू आपण.
एक रात्र. हा, चालेल.
Hello, how are you? Fine, thank you. मस्त आहोत आम्ही, मजेत आहोत.
बोलू तरी द्या, बोलू तरी द्या.
कॅप्टन हॉटेल आलो आम्ही.
का- हा, आपण कु- कुठल्या पार्टीसाठी आलोय?
Women's day.
हा, जे आता जिथपर्यंत तुम्हाला सूप हे ते मिळालं, कसं होतं?
Ultimate, super.
नाही ना, बघा, रिप्लाय खूप छान येतोय तुझ्या हॉटेलचा सगळ्यांचा.
खरंच छान आहे.
बाई, तू कधी येतेस माहिती नाही, आली तर बरं होईल, पाहुणे आले.
मला खूप भेटायची इच्छा आहे तुला, कारण खरंच खूप छान हॉटेल आहे.
हा, सगळ्यांनाच माहिती.
आम्ही आधीच्या दोन्ही वेळेला हॉटेलचं नाव वेगळं होतं तेव्हा पण इथे येऊन जेवून गेलोय.
दरवर्षी बदलतं.
हा, दरवर्षी बदलतं आणि आम्ही मोस्टली बदलल्यानंतर एकदा तरी होऊन जातो, पण आताची टेस्ट खूपच छान आहे.
<laughs> हे नाही, हे चार वर्ष झालं.
नाही, मी ह्याला आता पहिल्यांदा आले.
हे चार हा, बरं.
एक मित्राचं लग्न झालं होतं इथे, रिसेप्शन बॅनर्जीचं, तेव्हा आले.
आणि सोय कशी वाटते?
अरे मस्त आहे.
इथला अँबियन्स खूप छान.
फुल, एकदम फुल. आम्हाला टेन्शनच नाहीये का इथे की अरे आपण सगळ्या लेडीज आलो, कसं होईल काय, काहीच आणि सर्व्हिस चांगली, मेन म्हणजे सर्व्हिस.
मस्त आहे ना? काहीच नाही, निवांत आहे. आणि टेस्ट पण चांगली आहे ना?
टेस्ट अर्थात आहे, टेस्ट टू गुड आहे, टेस्ट मस्तच आहे.
प्रश्नच नाही. <laughs> चालेल.
टेस्ट देताना सर्व्हिस पण छान आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
हा.
आणि कोणी वैतागलं नाही, अरे एवढ्या बायकांच्या ह्याच्यात काय करायचं, पण सगळे मस्त आहेत.
नाही, हे दाखवते ना, हे एवढं फुल गार्डन आहे.
हा, दाखव, दाखव, सगळ्यांना.
हा, तू जा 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 तिकडे. हे म्युझिक सिस्टीम आहे, केक कट केलं इथे. जेवण कसं आहे? जेवण कसं आहे? मस्त आहे ना? बरं आहे? बरं वाटतंय ना?
हो, मजा आली.
मजा आली. अजून फक्त आम्ही स्टार्टर आणि सूपच केले, अजून जेवणार आहे. हे पण बरं वाटतंय, म्हणजे निवांत आहे. त्या हॉटेलमध्ये गेले की ताटांची वाट बघा, हे बघा. आम्ही त्या आम्ही त्या हॉटेलला नावं ठेवत नाहीये, पण असं ओपन असले की बरं. एक किती जणी आलो होतो? पंचवीस, बावीस, बावीस जणी, बावीस का तेवीस जणी, सगळ्या जणी. अजून म्युझिकल खेळ करतात.
कोण आहे? गाणं एवढं सुंदर गात होते ना मी.
हे- हे- आज आज परत बघितल्यावर ही पोरगी कोण आहे विचारायचं नाही. हिची- हा, हिच्या एवढीच हिची पोरगी आहे. आहे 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 आहे.
आहे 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 तर आहे.
हा, आहे. हा, हे पण उलट छान वाटतं असं सांगितलं नंतर.
है ना?
जे आहे ते आहे.
वर घ्या.
जवळ आल्यावर पळत आहे. ए बघू, ए इकडे इकडे, शिंदे शिंदे वहिनी या. ए आपण मुक्काम करू आज इथे. संगीता, राहायचं का आज इकडेच? राहूया. आलं लक्षात. ए, एकाच ठिकाणी. ए, कोण राहिलं? कोण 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 राहिलं? अरे या काय करताय? ए, चल, पळत नाहीये त्या. ए पळा पळा. ए हे असं कोण खेळतंय? ए, तिथं तिथं पळतंय. काय झालं काय झालं? म्हणून इमानदारीने खेळायचं असतं, कळलं का?
गेम झाला, गेम झाला.
जातील पळून लोक. ए शीतल इधर देख क्या खेल रहा है. ए चलो. ए असं कोण खेळतं का संगीत खुर्ची? अर्पिता पळ पळ. अर्पिता अर्पिता अर्पिता, काय चाललंय? वर्षाने गेम केला. अर्पिता वर्षाने गेम केला तुझा. हिने हिने ए जळकुटी. ए वर्षा वर्षा अर्पिताचा गेम केला तू. ना पितात चढले सगळ्यांना, काही कोणी चालत नाहीये. मोरवेने आल्यापासून पाय बरोबर झालंय. पाय ओके. या इकडे तुम्ही गेम मध्ये नाही येत, मध्ये मध्ये काय जाताय? काय झालं? तू पुढे आली, पुढे आली, असं गेम केलं विनर. काय झालं?
ही खेळता येत नाही तिला.
ए सुनो सुनो, विनर है संगीता, पर कुर्सी विनर विनर को कुर्सी ही मिलेगी, जो कुर्सी बैठे वही लेके जाओ.
कुर्सी
हॉटेल वाले का
जो जीता वही बिल भरने वाला है सब.
जो जीतेगा वही बिल भरने वाला है. तो संगीता संगीता जीती है, संगीता ही बिल भरने वाली.
वही भरेगी.
के ऊपर खड़े हो गए और मिला ली है ताल. घुंघरू बांध मीरा नाचे.
चालू पण केलं. शपथ.
ग्रेव्ही आणले ना तिकडे.
भाग्यश्री परत विचारले नाही म्हणायचे. ए भागू, लक्ष तर आहे का बघ.
आणि क्रिस्पी पण
काय झालं?
दाल खिचडी होती कॅप्टनची.
घे घे. हा.
कॅप्टनची दाल खिचडी अतिशय उत्कृष्ट होती.
रेश्मा, इकडे राईस- राईस पाठव.
कॅप्टननी आमच्या व्हेजवाल्यांची सोय खूप छान केली आहे. त्याचं जे स्टार्टर होतं ते पण खूप सगळ्यात म्हणजे आम्ही कधीच मंचुरियन एवढं खात नाही, पण इकडचं मंचुरियन खरंच खूप सॉफ्ट आणि सुंदर होतं.
मस्त होतं.
पूर्ण शिजलेलं होतं, ते नव्हतं.
म्हणजे ड्राय असं.
आणि आणि- आणि क्रिस्पी पण छान होतं.
तुम्ही येऊन आणि भेट देत जा.
काय ग?
काय काय? हा बोला.
म्हणजे
रेश्मा कसं आहे?
मस्त आहे सगळं.
देते आता. सांग.
एकदम छान फ्राईड राईस, एकदम भारी. दाल खिचडी पण छान, व्हेज जेवण छान.
हे राईस चांगलं आहे की दाल राईस चांगला आहे?
नाही, हा राईस छान आहे.
हा, दोन्ही पण. तुम्हाला ज्यांचं दात काढलंय त्यांना होतं.
माझा पण.
कधी काढलाय? हा भागू कसं आहे? आम्ही मला मी सो सोनालीला म्हणले आवाज कमी येतोय, सोनाली येतेस ना? होय ग, थोडा दात दुखतोय, माझ्यासाठी दाल खिचडी चपाती सांग. पण आल्यावर सगळं टेस्ट कर. फ्राईड राईस खायची काय गरज होती तुला?
नाही, काय होतं माहिती का, दाल खिचडी एवढी टेस्टी होती ना की असं वा- वाटलं की फ्राईड राईस पण त्याच्यापेक्षा दुप्पट टेस्टी असेल. म्हटलं खाऊन बघावं, पुढच्या वेळेला दात बरोबर असताना इकडे फ्राईड राईस खायला बरं.
म्हणजे ह्यांच्यावरती परत विश्वास ठेवायचा नाहीये.
म्हणून टेस्ट केलं. नाही, आमच्यावरतीच विश्वास ठेवा, आम्ही ऍडव्हर्टाईज करणार तुमची.
नाही.
आम्ही काढलेले दाताने खाल्लेले.
पटलं, दाल खिचडी सांगायचं, दाल खिचडी तर खायचं चांगलं म्हणून फ्राईड राईस पण खायचं.
हो, मग काय.
पटलं तुला? हे काय निमित्त करता दात काढलेलं, खोटं बोलले. आणि इकडं कसं वाटतं होतं जेवण?
जेवण छान होतं.
छान वाटलं. कारण ही आमची खूप पथ्य करते, बरोबर आहे हिचं, पण आम्हाला नाही जमत, आम्ही सगळंच खातो. नाही नाही, बरोबर आहे, करावंच लागतं. ए रेश्मा, रेश्मा, ह्यांना द्यायचं नाही, दात काढलेला आहे.
तुम्ही आला ना
आ, हे बघ.
दात काढला म्हणून कॅप्टन वरांनी आईस्क्रीम, आमच्या ग्रुपने आमच्यासाठी आईस्क्रीम पण ठेवलेलं आहे.
नाल्याक दात काढलेत, आईस्क्रीम पण खातायत, काही विश्वास ठेवणार
अगं ते जाऊ दे, डोकं पण दुखतंय, घसा पण दुखतोय.
मग चहा पाहिजे?
तरी सुद्धा आम्ही आईस्क्रीम खाणार.
निघतच नाही स्टार माझं.
द्या इकडं, ज्यांचे दात काढले त्यांना आईस्क्रीम नको. खा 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 खा.
काढलेला ना आईस्क्रीम खायचं असतो.
हा, दात काढल्यानेच आईस्क्रीम खायचं असतं. हा, बडीशोप पण पाहिजे यांना. हा. काढला काढला काढला. कैसे है?
आइसक्रीम आइसक्रीम जैसे ही है यार.
ठंडी में खा रही है, चाय चाहिए क्या?
नहीं नहीं, आइसक्रीम आइसक्रीम जैसे ही है, वो कभी भी खाओ, ठंडी या गर्मी.
नहीं मिले सही सलामत.
अजून काय हवंय?
मनोर का काम.
अजून काय हवंय? दात ज्यांना काढलेत ना त्यांना डबल आईस्क्रीम देणार आहे, पाहिजे का?
हो, का नाही, चालेल.
लाज वाटते का जरा तरी?
विचारायला वाटते का लाज?
हा, मग आवाज किती बारीक होता का फोन केला तेव्हा?
आम्हाला खाताना का लाज पाहिजे? सांग बरं तू. आम्ही आईस्क्रीम प्रेमाने देणार.
फोन केला तेव्हा आवाज किती कसा होता आणि आता एवढा ठणठणीत.
ही सगळी कॅप्टनच्या जेवणाची कृपा आहे.
काय माहितीये का, कॅप्टन मध्ये आलो, इथे छान थंड झालोय आम्ही. आणि मैत्रिणी मैत्रिणी असल्यानंतर तू कुठेही काही कर, म्हणजे आम्हाला स्म- स्मशानात नेलं तरी आम्ही असंच करू.
हा, ते बोल.
मैत्रीण असणं किंवा मैत्री हे आयुष्यातलं सगळ्यात मोठं मेडिसिन आहे.
हा, सगळ्यांना ऐकू गेलं नाही.
त्यामुळे माझे दात त्यामुळे लगेच बरे झाले आज.
लगेच बरं झालं. पुढल्या वेळेस दया दाखवणारच नाही. आलो घरी, मस्तपैकी मैत्रिणींसोबत सगळ्यांनी एन्जॉय केलं, ते तुम्ही पाहिलंच आहे. खूप छान वाटतं. महिला दिन दिवशी आम्ही महिला दिनाच्या दिवशी आम्ही दरवर्षी जातो जेवणासाठी, पण ह्यावेळेस महाशिवरात्री आले तर उपास होतो म्हणून दुसऱ्या दिवशी प्लॅन केलं होतं आणि कॅप्टन हॉटेलला गेलो होतो. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच आहे. खूप छान जेवण होतं आणि जो गार्डन एरिया आहे तिथं सगळ्याजणी बसून मनसोक्तपणे एन्जॉय करत जेवलो. डान्स, संगीत खुर्ची, सगळंच म्हणजे निवांत होतं. तर तुमचा असा ग्रुप असेल किंवा फॅमिली काय कार्यक्रम करायचा असेल, वाढदिवस करायचा असेल तर सगळं तिथं होतात कार्यक्रम नेहमी. मी बऱ्याचदा अटेंड केलेले आहे. मागेच एकदा त्यांच्याशी, ओनर आहेत त्यांच्याशी बोलणं झालं होतं, तेव्हासुद्धा बोलली होती की तुमच्या व्हिडिओमधून तुम्ही थोडंफार कधीतरी हा हॉटेल दाखवा, पण ते बोलतात ना योगा घ्यायला पाहिजे आणि आज तो जुळून आला. व्हिडिओचा सविस्तर हे काय बोलतो हॉटेलचा सविस्तर व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. पण तुम्हाला जायचं असेल तर पत्ता हे ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर नक्की तुम्ही भेट देऊ शकता फॅमिलीसोबत. आपण डिनरसाठी किंवा कुठलेही छोटे मोठे कार्यक्रम असेल त्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तुम्हाला ते पूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये तर दिसेलच. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं आहे की ते आम्ही किती एन्जॉय करत मस्तपैकी डिनर केलं. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.